K10 Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K10 Maharashtra news. काही ठळक बातम्या.
संपूर्ण महाराष्ट्रात अनुसूचित जातीचे वर्गीकरण झालेच पाहिजे या मागणीसाठी लोकस्वराज्य आंदोलनातर्फे महाराष्ट्रभर जेलभरो आंदोलन छेडण्यात आले. ठिकठिकाणी आंदोलन करताना पोलिसांनी ताब्यात घेऊन पुन्हा आंदोलनकर्त्यांना सोडले. नांदेड जिल्ह्यातही ठिकठिकाणी जेल भरो आंदोलन संपन्न झाले. धर्माबाद, उमरी, कंधार, हिमायतनगर, नायगाव अशा अनेक ठिकाणी जेलभरो आंदोलनातून हजारोंच्या संख्येने नागरिकांनी रस्त्यावर उतरून सरकारला निवेदने दिली. धर्माबादेत जेलभरो आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरणाच्या मागणीसाठी लोकस्वराज्य आंदोलन आक्रमक. लोकस्वराज्य आंदोलन या सामाजिक संघटनेकडून अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण यासह विविध मागण्यासाठी संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक 19 रोजी राज्यभर जेलभरो आंदोलनाची हाक दिली होती. त्या अनुषंगाने धर्माबादेतही लोकस्वराज्य आंदोलनाचे प्रदेश उपाध्यक्ष व्ही. जी. डोईवाड यांच्या मार्गदर्शनाखाली समाज बांधव आक्रमक होऊन शुक्रवारी जेलभरो आंदोलन केले. या आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मागील 3 ते 3.5 दशकापासून लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्र या सामाजिक संघटनेकडून तत्कालीन राज्य सरकारकडे वेळोवेळी आंदोलने, महामोर्चे, महापदयात्रा मेळावे, आरक्षण परिषदा घेत अनुसूचित जाती आरक्षणाचे अवकड असे वर्गीकरण करण्यात यावे ही मागणी केली होती. विद्यमान सरकारने अनुसूचित जाती आरक्षणाचे तात्काळ उपवर्गीकरण करण्यात यावे, क्रांतीवीर लहुजी साळवे अभ्यास आयोगाच्या 68 शिफारशीची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी, न्यायमूर्ती बदर समितीला कालावधी 6 महिन्याहून 1 महिन्याचा करण्यात यावा, यासाठी शुक्रवारी तहसील कार्यालय धर्माबाद येथून पोलीस स्टेशनपर्यंत लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने जेल भरो आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
रॅलीद्वारे हलगी मोर्चा काढून जेल भरो आंदोलन केले. या आंदोलनात लोकस्वराज्य आंदोलनाचे प्रदेश उपाध्यक्ष V. G. Doiwad, B. M. Gonarkar, M. J. Pingale, Nagurao Kamalakar, Laxman Nidankar, Namdev Sonkamble, G. R. Gonarkar, Narayan Ibitwar, पत्रकार सुरेश घाळे, सत्यनारायण पवळे, संजय गायकवाड, श्याम पिंगळे, अविनाश पिंगळे, गंगाधर माधव, बंडू मास्तर, संतोष वासनीकर, मारुती तेडलवार, संजय चिमणेकर, वंदना भोईवाड, महानंदा चिमणेकर यांच्यासह समाज बांधव मोठ्या प्रमाणात सहभागी झाला होता. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक सदाशिव भडीकर, उपनिरीक्षक माधव लोणेकर यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता. लोकस्वराज्य आंदोलन आयोजित SC आरक्षण उपवर्गीकरण विधेयक तातडीने मंजूर करावे, माजी न्यायमूर्ती अनंतजी बद्दर अभ्यास समितीला देण्यात आलेली नियमबाह्य मुदतवाढ रद्द करण्यात यावी, यासाठी प्रचंड आणि भव्य जेलभरो आंदोलन हिमायतनगर येथेही करण्यात आले. प्रथमतः श्रीमती पल्लवी टेमकर तहसीलदार यांना निवेदन देत तहसील कार्यालय ते परमेश्वर मंदिरापर्यंत पदयात्रा काढत सहाय्यक पोलीस निरीक्षक वाटोरे यांना मागण्याचे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी धोंडोपंत बनसोडे मराठवाडा कार्याध्यक्ष, सदानंद आयरनकर पार्डीकर तालुकाध्यक्ष हिमायतनगर, रामदास जळपते पोटेकर तालुका सचिव, महिला आघाडीच्या तालुका उपाध्यक्ष श्रीमती रंगुबाई गाडगे, श्रीमती अंजनाबाई मुळेकर व इतर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच नायगाव येथेही जेलभरो आंदोलन करण्यात आले. या ठिकाणी अनेक कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते. अनुसूचित जाती उपवर्गीकरणाच्या बाबत त्यांनी तहसीलदार यांना निवेदन सादर केले. असेच कंधार आणि इतर ठिकाणीही मोठमोठी आंदोलनं झाली आणि जेलभरो झाले. KTN Maharashtra news, Nanded.
लोकस्वराज्य आंदोलन आयोजित SC आरक्षणाचे वर्गीकरण झालं पाहिजे या मागणी संदर्भामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेलभरो आंदोलनच्या संदर्भामध्ये आज हिमायतनगर येथे तालुका अध्यक्ष सदानंद ऐरणकर आणि तालुका सचिव रामदासजी जळपते यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जेलभरो आंदोलन मोठ्या या ठिकाणी होत आहे. आणि SC आरक्षणाचं वर्गीकरण जे काही सर्वोच्च न्यायालयाच्या बेंचनी या ठिकाणी मान्य केलेलं आहे, सन्माननीय आदरणीय भूषण गवई साहेबांनी यांच्या बेंचनी या ठिकाणी SC आणि STचं वर्गीकरण व्हावं या दृष्टिकोनातून त्यांनी जे काही ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी दिलेला आहे, या निर्णयाची अंमलबजावणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांची महायुती सरकार या ठिकाणी करत नाही. त्याविषयी आम्ही एक दिवसीय या ठिकाणी जेलभरो आंदोलनाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे या जेलभरोच्या माध्यमातून लवकरात लवकर राज्य मंत्रिमंडळामध्ये ते विधेयक पारित व्हावं या दृष्टिकोनातून आज आम्ही जेलभरो आंदोलनाचं या लोकस्वराज्याच्या वतीने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा ATN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.